हॅलो, नमस्कार. मी धनश्री House Queenमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. हां, माझे ब्लॉग्स म्हणजे अगदी असं कधी 1:30 वाजता येतात, कधी 4 वाजता, त्यामुळे काही जणी रागावलेत सुद्धा आहेत, ऑब्वियस आहे. कारण काय होते, माझीच खूप धावपळ होते आणि सध्या तरी जास्तच होते, कारण माझे जे हेल्पर होत्या, जसं मी सांगितलं होतं, तर त्याही सुट्टीवरती आहेत, त्यामुळे सगळंच सगळं सांभाळावं लागते आणि खूप धावपळ होते. बाकी इथे एक गोष्ट फ्लॅश केली मी, ती आधी मी तुम्हाला दाखवते आणि ती पूर्ण नीट वाचा, कारण ज्यांनी कोणी सुवर्ण योजनेमध्ये किंवा याच्यामध्ये पैसे गुंतवलेले आहेत किंवा अजून हे आहेत तर त्यांच्यासाठी महत्त्वाचे, तर पुढे मी लावलेली आहे. बरं, आता बाहेर चालले, भाज्या ते संपलेल्या आहेत तर त्या आणायच्या आहेत. आणि आज शिवजयंती, तर शिवजन्मोत्सवाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आरवने काढलेलं एक छान ड्रॉइंग मी पुढे दाखवते तुम्हाला. महाराजांचं खूप छान चित्र त्यांना काढलेलं आहे, तर ते पुढे दाखवतेच आहे तुम्हाला. आरवला मूव्ही दाखवून आणल्यापासून त्याला नुसतं ते फीवर चढलं आहे महाराजांचं आणि कंटिन्युअसली तो आता सुट्टी होती, त्याच्यामुळे त्याने विचार केला की चित्र काढायचं. त्याचं मोबाईल आणि टॅब जे आहे ते खूप मर्यादित केलेलं आहे. मी मोबाईल तरी देतच नाही, आजोबांचा कधी कधी मोबाईल घेतो आणि टॅब कधी कधी कंटाळा आला तर थोडा वेळ देते खेळणं. आणि मग त्याला ड्रॉइंग जास्त आवडते, त्याला क्लासेससुद्धा मी लावले होते आणि त्याच्यामुळे त्याचं ड्रॉइंग खूप सुधारलेलं आहे आणि त्याला प्रचंड आवडतं ड्रॉइंग करायला. तर तो स्वतःच बोलला की मला महाराजांचं चित्र काढायचं आहे, मग मी हे करायचं आहे, म्हणून तो काढत होता आणि अतिशय उत्तम त्यानं काढला. तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की सांगा. काही चित्र मी त्याचे जे आहेत ना पिक्चर्स, ते मी कम्युनिटीलासुद्धा अपडेट केले होते, अपलोड केले होते. आणि मुलांना अशा गोष्टीमध्ये गुंतवलं ना, मोबाईल आणि टॅबची सवय लागत नाही. आता TVमध्ये बघून तो काढतो आहे, कधी कधी असे फोटोज बघूनसुद्धा काढतो तो आणि त्याला हे खूप आवडतं. आणि कधी कधी मित्रांनासुद्धा घेऊन येतो, घरात बसतो आणि एक दोन मित्र मिळून सगळेजण मिळून चित्र अशी काढत बसतात. तर ही ॲक्टिव्हिटी चांगली आहे मुलांसाठी. ओके, आणि आज मेन म्हणजे असं झालं आहे माझं की नेमकं स्वयंपाकाचं कुठलं कसं नियोजन करावं, कारण सचिनही गेलेत बँगलोरला, त्यांच्या ऑफिसचं काम तिकडे, त्याच्यामध्ये 8 दिवस तिकडे आहेत. त्यामुळे आता बाबा, मी आणि आरव आहोत. महिन्यानंतर एकदम असं अंगावरती येऊन पडले सगळेच कामं. ह्याच्या अगोदर सगळेच एकत्र व्यवस्थित करायचे, पण धावपळ होतेच आणि प्रत्येकीलाही तारेवरची कसरत करावी लागते. त्यामुळे माझी देखील मध्ये मध्ये चिडचिड होतेच सगळ्या गोष्टीमध्ये. म्हणजे कसं होतं बायकांचं, घरातलं पण काम, ऑफिस आणि हे सगळं खूप तारेवरची कसरत होते. किंवा घरून जरी व्यवसाय सुरू केला तरी स्वयंपाक आवरून सगळं करून ते करणं पण ते खूप अवघड आहे, कारण आपण थकतो, हेक्टिक लागतं सगळं आणि चिडचिड होते काही गोष्टींच्यावरती. एक तर एक काम करणं म्हणजे हे पण सांभाळा, ते पण सांभाळा, आहेच ते घड्याळाच्या काट्यावरती कसरत सुरू. सगळ्यांसाठीच हे आहे. कधी कधी वाटतं की एकदम नॉर्मल पाहिजेत, शांत पाहिजेत आयुष्य. पण कधी कधी वाटतं की नको, गुंतून राहिलेलं बरं. सगळी कामं आवरून झाली आणि व्लॉग जो आहे तो हा वाला. आरव आणि मी इथे. आम्ही रविवारीच ताई, मी, तन्वी, अक्षय, बाबा, सचिन, आरव आम्ही सगळेच छावा हा मूवी बघायला गेलो होतो. आणि तुम्हाला सांगते, म्हणजे मी लवकर ते शेअर केलंच नाही, काय वाटलं किंवा तो मूवीचा इम्पॅक्ट कसा झाला. आता तुम्ही व्हिडिओजमधून, रील्समधून बघतायच की त्या मूवीचा इम्पॅक्ट काय झालेला आहे. पण माझा पर्सनल अनुभव मी नक्कीच शेअर करेन. मी जेव्हा मूवीला जायची होती, आम्ही जेव्हा ठरवलं की छावा, जेव्हापासून ट्रेलर रिलीज झाला, आम्ही ठरवलेलंच बघायला जायचं. मी महाराजांची जी कादंबरी आहे, ज्या कादंबरीवरती हा मूवी आहे, तर ती कादंबरी देखील वाचली नाही, कारण माझं ते धाडसच झाले नाही. स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराजांची जी सिरियल होती, मालिका होती, तीसुद्धा मी जेव्हा महाराजांना पकडलं जातं तेव्हापासून मी पाहिलीच नव्हती. ते एक मनात ना धुकधुक असते नेहमी की नाही होते आपल्या राजाचा असे हाल आपल्याला बघायला किंवा वाचायला सुद्धा नको वाटतात. मूवी आम्ही जेव्हा ट्रेलर बघितलं तर तेव्हा मला असं वाटलं की कदाचित एंडिंगचा पार्ट त्यांनी दाखवणारच नाहीत असं वाटलं, कारण मूवीबद्दल कुणालाच काही माहीत नव्हतं. आणि जेव्हा मग मूवी रिलीज झाला शुक्रवारी, आम्ही रविवारची तिकीटं अगोदर प्री बुकिंग करून ठेवलं होतं आम्ही. मग तेव्हा जेव्हा आलं की अरे एंडिंग असं आहे, कोणी म्हटलं एंडिंगची 20 मिनटं भयानक वाटतात, रडू येते, तेव्हा असं वाटायला लागलं की जाऊ की नको मूवीला. आणि गेल्यानंतर पण कंटिन्युअसली ते डोक्यात एंडिंगचं घुमत होतं. आणि शेवटची जी 40 मिनटं सुरू झाली, जेव्हा महाराजांना पकडलं जाते आणि तो जो थरार जो सुरू झाला, मी कंटिन्युअसली रडत होते, कंटिन्युअसली माझ्या डोळ्यातून पाणी थांबतच नव्हतं. आणि एका पॉईंटला असं झालं ना की हे म्हणजे तो अभिनय तर उत्तम केला आहे सगळ्यांनी, अतिशय उत्तम केलं. आपले मराठमोळे कलाकारसुद्धा आहेत त्याच्यामध्ये. विकी कौशलचं तर अभिनयाची म्हणजे मला एका मिनटासाठी असं वाटलं नाही की तो विकी कौशल आहे. त्याने इतकं छान जिवंतपणा आणला आहे त्या कॅरेक्टरमध्ये. आणि महाराजांचं त्यांना प्रतिमा किंवा हे म्हणजे त्याचीही मेहनत आहे. प्रत्येक कलाकाराला अशी भूमिका मिळणं हे खूप मोठं भाग्य आहे त्याचं की त्यांना महाराजांची भूमिका साकार करायला. मी काही त्याचे इंटरव्ह्यूजसुद्धा बघितले काही कलाकारांचे जे जे त्याच्यामध्ये आहेत, मराठी संतोष जुवेकर यांचासुद्धा इंटरव्ह्यू बघितला. आणि ते जे होतं ना, म्हणजे आपल्याला तरी असं माहीत आहे की काय आहे काय नाही, पण जेव्हा ते असं होतं ना की एंडिंग पार्ट असं मी फक्त ऐकलं आहे, मी कधी पूर्ण पण वाचलं नाही, फक्त की असं असं करून महाराजांना करून मारले, 40 दिवस त्यांच्यावरती हे सगळे अत्याचार झाले. ते ना एक पहिला जो सीन झाला नखांचा, मी तो जस्ट असं बघितल्यानंतर मी कानावरती हात आणि डोळे असे बंद करून खाली बसले. त्यानंतर पुढचं बघायलाच ना, मग ते माहीत होतं की त्यांना हे मिठा नाही करतात, जीभ हे केलं तर डोळ्याचे हे केलं, ते होईच ना, सहनच होईना. म्हणजे असं एका पॉईंटला वाटलं की थिएटरमधून आपण बाहेर पडावं, मला नाही बसायचं, मूवीच नाही बघायचं, धाडसच होत नव्हतं. आणि थिएटरमधून बाहेर पडायचं पण धाडस होत नव्हतं, उठायचं पण होत नव्हतं. आणि एंडिंग जेव्हा झालं, संपलं, तो एंडिंगचा जो हे होता वाजल्यानंतर मी जस्ट बघितलं ते शेवटचा सीन असा एकदम ते सूर्यकिरण अशी पडता येते, सगळे शांत होते, सगळे निघाले थिएटरमधून. आणि मला पाय असं म्हणजे उठायलाच होईना अजिबात. माझ्या साईडला इकडे आरव होता, आरवच्या साईडला सचिन होते. सचिन पण सगळेच रडलो आम्ही, असं काही नाही की बाबांनी पण नंतर बोलले की बघायला होत नव्हतं ते, डोळ्यांना बंद करून डोळे बसलो होतो. ताईंचं पण सेम होतं, तन्वी पण रडली, मी पण रडले. पण मला असं झाल्यानंतर सगळे थिएटरमधून गेले आणि मला उठताच नाही. मी खाली डोकं घातलं आणि हुंदके देऊन जोरात रडायला सुरुवात केली. मला ते असं हे होत होतं की काय म्हणजे इतकं इतकं आयुष्य त्या राजानं आमच्यासाठी वेचलं, आमच्यासाठी एवढं केलं. आणि आता छोट्या छोट्या कारणांसाठी लोकं कशी एकमेकामध्ये भांडणं लावून बोलतात किंवा हे करतात. एवढं आमच्यासाठी मावळे लढले, प्रतापगडाचं जी खिंड असे पावनखिंड ते असू देत, इतकं त्या लोकांनी आमच्यासाठी करून ठेवलं आहे. आणि आपण छोट्या छोट्या कारणांसाठी भांडत बसतो. एक छोट्या छोट्या कारणांसाठी म्हणजे धर्मावरून असू देत किंवा कशावरून असू दे, एकमेकांची म्हणजे जीव घेण्या इतपत आमचं हे जाते. पण ज्या राजाने आपल्यासाठी एवढं म्हणजे त्यांनी स्वतःचं बलिदान दिलं, खरं धर्म बदलला नाही किंवा त्यांनी स्वतः कधीच अशा गोष्टीसुद्धा मांडल्या नाहीत. ते म्हणजे काय वेदना झाल्या असतील त्यांना त्यावेळी, काय त्रास सहन केले असतील त्यांनी, विचारच करता येत नाहीत. आणि शेवटी मग झालेले त्यांचं ते देहाचे तुकडे आणि ते जे होतं ना सहन, मला जवळजवळ मी 5 मिनटं तशीच बसून होते. मला उठायला सचिन असं उठवायला आले, तन्वी होती साईडला, पण मला हुंदके देऊन रडायला जी सुरुवात झाली, मला सहनच होत नव्हतं का माहीत ते. आणि मी 2-3 दिवस त्याच प्रोसेसमध्ये की असं का झालं, अशी काही हे आले की पॉसिबिलिटी राजे गेलेच नसते तर बरं झालं असतं, किंवा म्हणजे त्यांना पण किती त्यांच्या आयुष्यामध्ये भोगावं लागलं, आईचं प्रेम मिळालं नाही किंवा कंटिन्युअसली ते जे काय होतं, तर ते खूप असं हे वाटत होतं की नाही राजे गेले नव्हते पाहिजेत, त्यांनी त्यांचे जे मेहुण्यांनी जे केलं तर त्यांनी असं केलं नव्हतं पाहिजेत, असं काही काही गोष्टी असते. तर अशा राजाचा अंत असा नको पाहिजे होता. तर ते खूप असं हे होत होतं आणि अजून पण त्रास होतोय. म्हणजे ते मी सॉंग्स एवढ्या मूवीचे सॉंग्स ते बघते ना, तर ते सॉन्ग लावायचं सुद्धा धाडस होत नाही माझं. मी खूप असं रील्स वगैरे बघितले त्याच्यावरती, पण खरंच असं कुठेतरी वाटतं की ज्यांनी आपल्यासाठी एवढं काय काय करून ठेवलं आहे, म्हणजे स्वतःच्या जीवाची देखील पर्वा केली नाही, तर राजे असू देत, मावळे असू देत, त्यांच्यासोबत असणारे, तर आपण कुठेतरी ना कुठल्या छोट्या छोट्या गोष्टी डोक्यात घेऊन बसण्यापेक्षा ना त्यांनी जे केलं आहे आपल्यासाठी, तर ते आपण त्याच्यासाठी तरी सार्थ ठेवलं पाहिजे की काही चुकीच्या गोष्टी न करता. मला हे तुमच्याशी शेअर करायचं होतं. आणि अजूनही तुम्ही मूवी पाहिला नसेल तर मुलांसोबत पहा. आरवलासुद्धा खूप गोष्टी कळाल्या, त्यांना खूप त्याच्यानंतर प्रश्न विचारले आम्हाला. आणि त्याने त्याच्यानंतर शिवगर्जना त्याला थोडी पाठ होती, तर दररोज त्याने आता सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाली की ती शिवगर्जना बोलतोय तो. त्याने स्वतःहून बोलला की मम्मी मी दररोज सकाळी उठल्यानंतर शिवगर्जना बोलणार. आम्ही कुणीही त्याला सांगितलं नाही. तर आपल्या मुलांवरती हे इम्पॅक्ट पडायला हवेत, आपल्या लोकांनी आपल्यासाठी काय करून ठेवलं हे समजायला हवं. आणि छान वाटलं की म्हणजे आपला इतिहास, आपला राजांचा इतिहास जो की काही पुस्तकांमध्ये एवढं नाहीच आहे, जे शिकवलं गेलं पाहिजे पुस्तकामधून, ज्या गोष्टी करून ठेवलेल्या आहेत, ज्या किती अजरामर जे राजे होऊन गेले त्यांच्याविषयी, त्यांच्या पराक्रमाविषयी आपल्या मुलांना कळालं पाहिजे. तर हे प्रत्येक पुस्तकामध्ये लहानपणापासूनच मुलांच्या पुस्तकामध्ये असलं पाहिजे. आम्हाला तरी होतं शिवकालीन इतिहास वगैरे म्हणून असं होतं तिसरी चौथीच्या पुस्तकामध्ये, त्यामुळे पण आता काही बहुतांश जे CBSE आहेत किंवा काय, तर त्याच्यामध्ये नाही आहे ते सगळं. तर हे आपल्या मुलांना कळायला पाहिजे त्या गोष्टी. कोणीही असू देत, ज्यांनी लोकहितासाठी ज्या गोष्टी करून ठेवल्यात ना, अगदी कोणीही असू देत, खूप साऱ्या जाती धर्माचे खूप सारे मोठमोठे नेते होऊन गेलेत, खूप मोठमोठे धर्मवीर होऊन गेलेत, खूप मोठमोठे राजे होऊन गेलेत, तर त्या सगळ्यांचा इतिहास जो लोककल्याणासाठी झालेला आहे ना, तर तो मुलांना कळायला पाहिजे. तर चला, आजचा दिवस संपलेला आहे माझा, खूप धाकधुकीचा गेलेला आहे. तर चला उद्या भेटूयात. Bye bye.